8 पानाचं त्यामध्ये स्पष्टीकरण दिलं, पूर्ण टॉपिक दिलं आणि त्या 8 पानामध्ये वाचण्यासारखं काहीच नाही. म्हणजे तुम्ही जर वाचला तो टॉपिक तर तुम्हाला काहीच कळणार नाही. त्याच्यासाठी काय करायचं बघा, आपण हा कोड बनवलेला आहे, भुजंग प्रयास, वसंत तालिका, मालिनी, मंदाक्रांता, शार्दूल हे 5 केले. हे 5 डिवायडेशन करायचं. त्याच्यानंतर 2 मंदारमाला, सुंदरमाला, सुंदरमाला यांचं 2चं डिवाइड करायचं. नंतर इंद्रवजा आणि उपंद्रवजा हे डिवायडेशन केलं का 5 2 2 झालं. त्याच्यानंतर काय करायचं, आता हे लक्षात राहत नाही म्हणून आपण काय करायचं, गरीब व्हायचं डायरेक्ट. तुम्हाला एक कोड सांगतो, BBMMS. हे कोड लक्षात राहिलं तुमच्या लक्षात राहतं ही सिक्वेन्स. आता हे आपण भुजंग प्रयास वरच का घेतलंय, कारण सर्वात कमी अक्षर कशात आहे 12, म्हणून आपण हे वर घेतलंय. मग त्या या सिक्वेन्स नुसार आपण हा कोड बनवलाय, 12 14 15 17 19 22 23 11 11. समजलं? या कोडमुळे आपण लहानापासून पुढे पुढे गेलो, बरोबर ना? आणि त्यामुळे हा कोड झाला आपला BBMMS. राहिले काय, हे 5 झाले. हे नाव आठवले तुम्हाला, बी जरी ऑप्शन मध्ये तुम्हाला नाव आठवलं नाही पण बी माहिती आहे तुम्हाला, बी म्हणजे काय, ब नाही तर ब पासून चालू होणार, मग ते उत्तर समजलं का तुम्हाला या कोडचा फायदा काय? आता व्ही जर ऑप्शन मध्ये वसंत तालिका असेल पण तुम्हाला आठवत नाही तो वर्ड, पण व्ही माहिती आहे ना, व वरून तुमचा व्ही आहे, मग तुमचं ते उत्तर बरोबर बनेल, म्हणून हे कोड बनवलं BBMMS झालं. मंदारमाला, सुंदरमाला, इंद्रवजा आणि उपंद्रवजा झालं कोड. 12 13 12 14 15 17 19 22 23 11 11. समजलं का? हे 2-3 वेळा वाचलं तरी तुमचं पाठ होणार लगेच, त्यामुळे तुमचा एक पण मार्क जाणार नाही. आणि वृत्त या टॉपिक मध्ये ह्याच्यावर एक प्रश्न विचारला जातो, अक्षर किती आहेत. नवी मुंबईच्या एक्झामला मला प्रश्न विचारला होता की, आणि मला माहित होतं त्यावेळेस, तरी पण माझं उत्तर हे चुकलं. कशामुळे माहिती का, त्याच्यामध्ये दिलं 12 अक्षरे आणि 6 यती. मग मी काय केलं, 12 अक्षरे आणि 6 यती, हे मला माहिती आहे, 12 भुजंग प्रयास आहे मला माहिती आहे, पण यती मी माहित, यती मी या टॉप म्हणजे ते वाचलं नव्हतं, यती काय आहे ते. मी बोललो 12 अक्षर केले बस झालं. मग मी काय केलं, 12 आणि 6 18 केलं. मग यात माझ्या चार्टमध्ये 18 आहे का कुठंच नाही, तेव्हा मी हे केलं नव्हतं, हे स्किप केलं होतं, एवढ्यापुरतंच सिलेबस कव्हर केलं, तर हे येणार नाही म्हटलं. मग त्याच्या ऑप्शनमध्ये हे होतं इंद्रवजा, मग मी मला ते माहित नाही 11 आहे त्यामध्ये, मग मी समजलो की ह्याच्यामधलं ऑप्शनमधलं हे आपण केलं नाही, ह्याच्यामध्ये बायचान्स 18 असू शकतात, 18 अक्षर, म्हणून मी इंद्रवजा केलं. बघा मला उत्तर माहित होतं काय, पण ते 12 अक्षरे आणि 6 यती असा प्रश्न आला म्हणून मी कन्फ्युज झालो नवी मुंबईच्या एक्झामला 2019ला, आणि मी उत्तर केलं इंद्रवजा. त्याच्यानंतर मी घरी गेल्यावरती मला कळालं की आपण माती खाऊन आलोय. मग त्याच्यानंतर मी हे अजून ऍड केलं, समजलं का, 11 11. मग हा माझा चार्ट झाला याचा अक्षरांचा, BBMMS, Mandarmala, Sundarmala, Indravja आणि उपेंद्रवजा. समजलं? 12 14 15 17 19 22 23 11 11. आता ह्याच्यामध्ये हे बघा, ह्याच्यामध्ये अजून एक प्रश्न विचारला जातो की गण किती आहे? मला इझी वाटलं, म स ज स द द ग आहे ना, म स ज स त त ग. शार्दूल विक्रीडित झालं माझं पाठ. त्याच्यानंतर मग सेम सेम घेतलं. सेम सेम काय ह्याच्यामध्ये बघा, 2 नंबरला बघा, 2 नंबरचं पाठ केलं मी, ज ज ग ग. नंतर 4 नंबरचं पाठ केलं मी, त त ग ग. राहिले काय पहिले य सेम सेम, य य आणि य. आणि इथं काय न न म य य. हे बघा, पहिलं काय घेतलं आपण, म स ज स त त ग. नंतर याच्यानंतर हे दोन सेम सेम आहेत म्हणून हे आपण पाठ केले, ज ज ग ग त त ग ग. समजलं? नंतर हे काय य य लावले सगळे, मग आपण हे य घेतलं, 4 य लावले, संपला विषय. त्याच्यानंतर काय उरलं, ह्याच्यामधलं एकच उरलं मालिनी, न न म य य. का ह्याच्यामध्ये पण 2 य आहे, ह्याच्यामध्ये पण 2 य आहे, ह्याच्यामध्ये 2 ग आहे, ह्याच्यामध्ये 2 ग आहे, म्हणून आपण अशी सिक्वेन्स बनवली, ज ज ग ग त त ग ग. पहिला हे अवघड होतं, हे क्लिअर करून टाकलं आपण, म स ज स त त ग. नंतर काय करायचं, ज ज ग ग त त ग ग. मग उरलेलं 2 काय य य टाकून दिलं. मग आपल्याला माहिती आहे शेवटचे 2 य, न न म य य. पहिला हे, नंतर 2, नंतर 3. समजलं? 3 ह्याच्यामध्ये टॉपिक, ह्याच्यामध्ये डिवायडेशन केले 3 प्रकार ह्याच्यामध्ये झालं. ह्याच्यानंतर मग मंदारमालाला काय माहिती का, 7 वेळा त आहे. तो बघा जरा, 7 वेळा त त त त, 1 2 3 4 5 6 7, आणि ह्याला 7 वेळा ई आहे. हे बघा, मंदारमाला आणि सुंदरमाला 7 त आहेत, 7 ई आहे. हे पाठ करायचं आहे, येतं एक्झामला देणार. शार्दूल विक्रीडित मध्ये गण कुठले आहे ते ओळखा. मग तुम्हाला हे देणार, हे देणार, हे देणार, हे देणार, तुम्हाला त्यातलं ओळखायचं. मग तुम्हाला हे माहित पाहिजे, त त त त 7 वेळा म्हणजे मंदारमाला आहे, य य य 7 वेळा म्हणजे सुंदरमाला आहे, हे माहित पाहिजे तुम्हाला. आणि उरलेले हे 2 छोटे बघा, त त त ज त त ज आणि ज त ज, सेम सेम आहेत नाही, त त ज ज त ज.
हे बघा, पहिला आपण हे पाठ केले, हे कोड 3 मध्ये डिवाइड केले. मग पहिले पाच सिक्वेन्स, पाच पाच नाव आहेत, ते आपल्या लक्षात राहत नाही म्हणून आपण काय केलं, BBMMS हे केलं. त्याच्यानंतर हे काय सिक्वेन्स वाईज 12, 14, 15, 17, 19, 22, 23, 11, 11 हे केलं. याच्यानंतर आपण इकडे आलो. इकडे मध्ये सर्वात अवघड काय? शार्दूल विग्रह, कारण हे भरपूर वेळा एक्झामला आलेलं आहे म्हणून मी हे केलं पाहिजे. म स ज स त त ग, समजलं? नंतर दुसऱ्या लाईनला दुसऱ्या आणि चौथं काय? ज ज ग ग त त ग ग, ज ज ग ग त त ग ग. नंतर उरलेलं काय? य य य दिलं, दोन य खाली आले, न न म. हे पाच पाठ झाले. मग हे तरी इझीच आहे. 7 वेळा त, 7 वेळा य, नंतर त त ज ज त ज. हे सुरुवातीला तुम्हाला अवघड वाटेल, पण नंतर तुम्हाला एकदम इझी वाटेल आणि तुमचा मार्क 100% जाणार. अजून याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, 11 आहेत ना, आपण किती घेतले? 5, 6, 7, 8, 9, 9च घेतले, बाकीचे 2 नाही घेतले. हा, हे 9च येतात एक्झामला आणि आलेले पण आहेत. त्यामुळे हा टेबल लिहून घ्या, ही अक्षर आणि हे गण. समजलं का तुम्हाला? पूर्ण पुस्तक वाचून 8 पानं वाचून तुम्हाला काहीच भेटणार नाही त्यामध्ये आणि येणार पण नाही. त्यामुळे हा टेबल पाठ करा तुम्ही, वृत्तमधला एक पण मार्क जाणार नाही. समजलं?